या स्वप्नीलजी अहिनवे आपल्याला विनंती आहे, मी मंचकावरती खरं तर आपल्याला आमंत्रित करतो. ज्या भूमीमध्ये अखंड हिंदुस्थानाचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म झाला, महाराष्ट्रातील एकमेव पर्यटन तालुका, अष्टविनायकापैकी दोन गणपती, सावित्रीबाईंनी काढलेली मुलींची दुसरी शाळा, संत तुकोबाराय यांना रामकृष्ण हरी मंत्र मिळालेली भूमी, रेड्याच्या मुखातून देखील वेद बोलवले असे ज्ञानेश्वर माऊलींच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, म्हणजेच शिवजन्मभूमीतील असणाऱ्या डोंगर दऱ्यांमध्ये वसलेल्या अहिनवे गाव अहिवने अहिनवेवाडी गावचे सरपंच आदरणीय स्वप्नीलजी अहिनवे दादा आता आपल्याला विनंती करतो.
आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्वच मान्यवर आणि ज्यांनी हा भव्य दिव्य असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला ते आपल्या आदर्श सरपंच महाराष्ट्र राज्य या संघाचे अध्यक्ष बाबासाहेब पावसे आणि या व्यासपीठावरती माझे मार्गदर्शक म्हणून मला लाभले ते राजेंद्र गिरी सर. मी मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. या ठिकाणी बोलण्यासाठी मला आमंत्रित केलं आणि या कार्यक्रमाचं सर्व प्रस्तावना या ठिकाणी मांडली ते आमच्या जुन्नर तालुक्याचं भूषण माझे मित्र मंगेशदादा फाकटकर यांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो. या ठिकाणी स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य आदर्श सरपंच सन्मान सरपंचाचा गावच्या मुख्यमंत्र्याचा ही संकल्पना मांडली ती आपले सरपंच सेवा संघाचे अध्यक्ष बाबासाहेब पावसे यांना उपस्थित सर्वांच्या वतीनं मी पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. माझ्या आधीच्या या ठिकाणी वक्त्यांनी सर्व इतंभूत माहिती या ठिकाणी मांडलेली आहे. त्यातूनच मी माझ्या आयनवडी गाव ग्रामपंचायत या ठिकाणी काम करत असताना मगाशी दादांनी सांगितलं, गावचं काम करत असताना अडीअडचणी किंवा कामाचा विकास आराखडा या सर्वच गोष्टींबाबत दादांनी माहिती दिली. त्यातूनच मी या निमित्तानं उपस्थित सर्वांना एकच सांगू इच्छितो, गावगाडा किंवा ग्रामपंचायत चालवत असताना अनेक अडीअडचणी येत असतात, परंतु आपण कधी हरायचं नसतं, आपण कधी झुकायचं नसतं, आपण लढायचं असतं. या हेतूने जर आपण पुढं चाललात तर निश्चित आपल्या गावचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी एक छोट्याशा गावचा माजी उपसरपंच आहे आणि माझ्याबरोबर माझ्या गावचे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर सरपंच अध्यक्ष जे बाबासाहेब पावसे आहेत यांनी स्वतः फॉलोअप घेऊन या ठिकाणी आम्हाला येण्याचा योग या ठिकाणी घातला म्हणून आम्ही उपस्थित राहू शकलो. खरं तर आल्या आल्या या ठिकाणी हे सर्व वैभव पा पाहिल्यानंतर खरोखरच आनंद झाला आणि या ठिकाणी आल्यानंतर गावचा विकास करण्यासाठी जी अजूनच ऊर्जा मला या ठिकाणी प्राप्त झाली, मी मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो. कारण कोणीतरी दादांनी आता सांगितलं की शाबासकीची कौतुकाची थाप दिल्याशिवाय माणसाला त्या ठिकाणी काम करण्याचं धाडस तयार होत नाही किंवा ऊर्जा तयार होत नाही. अतिशय या ठिकाणी आल्यानंतर छान वाटलं, कारण पहिल्यांदाच कोणीतरी पुरस्कारासाठी आमंत्रित केलं आणि पुरस्कार काय असतो याआधी अनेक मित्रांच्या कार्यक्रमासाठी गेलो आणि त्या ठिकाणी ते पाहिलं, परंतु स्वतःला ज्या वेळेला काहीतरी मिळतं आणि समाजासमोर जावं लागतं तर त्या ठिकाणी निश्चित आनंद झाल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी उपस्थित सर्वांना मी या कार्यक्रमाच्या निमित्ताने एवढंच सांगू शकतो, पैसा पद सर्व आपण कमवू शकतो, धन दौलत सर्व कमवू शकतो, परंतु ज्या वेळेला आपण आपल्या गावचा विकास करतो, खऱ्या अर्थानं कुठलाही स्वार्थ न ठेवता विकास करतो, तळागाळामध्ये जाऊन विकास करतो, गोरगरिबांसाठी आपण काम करतो, खऱ्या अर्थानं त्याच वेळी आपल्या जन्माचं सार्थक होतं असं म्हणायला हरकत नाही किंवा वावगं ठरणार नाही. असो या ठिकाणी बोलण्यासारखं खूप आहे. या ठिकाणी मला माझ्या गावच्या कार्यकर्त्यांना बोलावलं, या ठिकाणी यथोचित असा सन्मान केला. मी मनापासून आदरणीय पावसे साहेबांचं या ठिकाणी आभार मानतो. या ठिकाणी उपस्थित सर्व सरपंच, उपसरपंच, सामाजिक कार्यकर्ते असतील, गावचे सर्व कार्यकर्ते असतील, मी पुन्हा एकदा मनापासून सर्वांचं अभिनंदन करतो, आभार मानतो. या ठिकाणी मला बोलण्याची सं संधी दिली. मी असणाऱ्या या ठिकाणी सर्व टीमचे मनापासून आभार मानतो. जय शिवराय.